सर्व श्रमिक कोल्हापूर संघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक आंदोलन करण्यात आलं. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. याप्रसंगी महादेव देशिंगे, गोपाळा पाटील, भाऊसाहेब यादव, प्रकाश पाटील, बबन चिकोडे, सदाशिव कोकडे, दीपक कांबळे, चंद्रकांत घोरपडे व आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
सर्व श्रमिक संघटना सांगली जिल्हा अध्यक्ष गोपाळ पाटील. गेली 10 ते 12 वर्षे झालं आम्ही पेन्शनच्या वाढीसाठी सगळ्या प्रकारचे आंदोलन पार दिल्लीपर्यंत आम्ही 10 वेळा बसलो आम्ही, तरी ह्या सरकारनं आज अखेर काही हे केले नाही. गेल्या 29 ऑगस्टला त्यांनी आढावा घेतला आमच्याकडं पेन्शन वाढीसाठी, तरीसुद्धा ते कालच्या अधिवेशनामध्ये त्यांनी काही सादर केलं नाही. त्यामुळं आज देश पातळीवर आमच्या संघटनेमार्फत निषेध चालू आहे. त्याप्रमाणे आम्ही हे करतो आहे. फक्त आमच्या ह्या लोकांना जवळजवळ 60पासून पुढचे लोक आहेत. आत्ताच्या ह्याच्यामध्ये आंदोलनामध्ये 65 ते 75 वर्षापर्यंतचे लोक आहेत. यांना फक्त 1000-1500 रुपये पेन्शन मिळत्या, तर यांना ह्या महागाई अजिबात नाही आहे. बाकीची सुविधा तर काय विचारू नका तुम्ही. रेशन काय काय मिळत नाहीत, औषधोपचार काय मिळत नाहीत, बाकीचे आमचे फंड त्यांनी दुसरीकडे गुंतवतात. अशा प्रकारे सरकार आमच्या पगारातले पैसे घेऊन सुद्धा त्यांनी आम्हाला काही देत नाहीत. त्याप्रमाणे आम्ही देश पातळीवर आंदोलन चालू आहेत. आम्हाला किमान पेन्शन 9,000 महागाई भत्ता मिळावी, त्याच्यानंतर रेशनची सुविधा मिळावी, प्रवास सवलत मिळावी आणि मेडिकल सवलत मिळावी, या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत आहोत आणि अशा प्रकारे आम्ही मागणी करत आहोत. आणि आज आम्ही 5 तालुक्यामध्ये कवठेमहांकाळ, जत, खानापूर, आटपाडी, कडेगाव तालुका, उद्याला पण आम्ही मिरज तालुका, तासगाव तालुका, पलूस, शिराळा आणि वाळवा हे 5 जिल्ह्यातले आम्ही 5 तालुक्यातले लोक आम्ही भेटणार आहोत. अशा पद्धतीने आमची मागणी सुरू करू आहे आणि आज आम्ही सरकारचा निषेध व्यक्त करत आहोत. एवढ्यासाठी आम्ही आज इथं आलो आहे. त्या पद्धतीनं आम्ही काम चालू आहे. धन्यवाद. इकडे पाठपुरावा करत आहोत. खरगेंना भेटलो आम्ही, त्यांना सांगितलं की आमचा हा प्रश्न तुमच्या अजेंड्यावर जाहीरनाम्यामध्ये घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. देशात 75 लाख लोक आहेत, कुटुंब आहे, म्हणजे 75 लाख कुटुंब म्हणजे जवळजवळ 3-3.5 कोटी लोक होते. अशा पद्धतीने तुम्ही जर हा प्रश्न आमच्या अजेंड्यावर घेतला तर आम्ही सगळ्यांना तुम्हाला आम्ही मतदान करू. तर ह्या भाजप सरकारने ह्या येत्या इलेक्शनच्या अगोदर आम्हाला जर पेन्शन वाढ नाही दिली तर ह्या पत्रकाप्रमाणे आम्ही भाजपला मतदान करणार नाही, अशा पद्धतीने त्यांना सांगून सुद्धा आमच्याकडे हे करतात. तर इथं मात्र आमच्या ऑल इंडिया संघटनेमार्फत ठरलेलं आहे की आमची मागणी वाढ जर नाही झाली तर भाजपला मतदान करणार नाही, मतदान करणार नाही.